शिवछत्रपति विद्यालय बजाजनगर यांचा तापडिया नाट्य मंदिर येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम नुकताच पार पडलेला आहे. जल्लोष चिमुकल्यांचा असं या कार्यक्रमाचं टायटल होतं. विविधतेमध्ये एकता ही थीम आम्ही ठेवलेली होती. बालवर्गापासून ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी यात वेगवेगळ्या राज्यांवर नृत्य केले आणि वेगवेगळ्या राज्याचे दर्शन घडविले. या ठिकाणी जवळपास सतरा ते अठरा कार्यक्रम होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या aurangabad जिल्ह्याचे उप शिक्षण उपसंचालक साबळे सर, त्याचप्रमाणे देवगिरी बँकेचे अध्यक्ष शितोळे सर, त्याचप्रमाणे दशरथ मुळे सर, संस्थेचे उपाध्यक्ष मधुकर जाधव सर, तसेच माझे शिक्षक वृंद आणि माझे पालक या ठिकाणी सर्वच जण उपस्थित होते आणि माझ्या चिमुकल्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स या स्टेजवर सादर केलेला आहे आणि त्याचं भरभरून कौतुक पाहण्यासाठी माझा सर्व पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होता. Thank you.
बजाजनगर येथील शिवछत्रपती विद्यालयातून एक जल्लोष चिमुकल्यांचा दोन हजार चोवीस हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पाडलेला आहे आणि त्यासाठी माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी शिवछत्रपती विद्यालयात शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज या ठिकाणी जल्लोष चिमुकल्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. लहान मुलांनी अतिशय छान पद्धतीने, एकदम शिस्तबद्ध पद्धतीमध्ये या ठिकाणी गीतावर नृत्य सादर केले आणि आम्हाला खूप आनंद झाला की आमचं एकही गीत हे म्हणजे खूप चांगल्या प्रकारे झालं. काही मध्ये अडलं नाही, काही नाही, मुलं चुकले नाही, काहीच नाही. खूप छान पद्धतीने मुलांनी या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स सादर केला. धन्यवाद. स्रोत आहे ते म्हणजे आमचे मॅडम आणि मॅडमचं मार्गदर्शन, मॅडमचं आमच्या प्रती असलेला विश्वास, तीच आमची एनर्जीचं स्रोत आहे.
कार्यक्रमामध्ये सर्व म्हणजे राज्यातील महाराष्ट्र, त्यानंतर राजस्थान, तमिळ, त्यानंतर पंजाब, ही आसाम, हे सर्व सॉंग्स आम्ही म्हणजे प्रस्तुत केले पालकांसमोर आणि ते उत्कृष्टपणे सगळ्यांनी छान प्र प्रकारे सादरीकरण पण केलं आणि पालकांनी सुद्धा खूप छान प्र प्रकारे आस्वाद घेतला कार्यक्रमाचा. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील गोंधळ, त्यानंतर मंगळागौर, त्यानंतर रामायण असे वेगवेगळे आध्यात्मिक कार्यक्रमसुद्धा आम्ही ह्या कार्यक्रमातून आपल्यासमोर मा पालकांसमोर मांडलेले होते. तर अशा प्रकारे आजचा कार्यक्रम झालेला. शिवछत्रपति विद्यालय बजाजनगर, स्टरलाइट.
या कार्यक्रमाचं सर्व श्रेय मी माझ्या मुख्याध्यापिका सौ विद्या भोसले म्हणजे आमच्या शाळेचा कणखरकणा या शब्दात करू इच्छिते.
त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं प्रत्येक गोष्टीमधलं त्यांची निरीक्षण क्षमता हे खूप अमूल्य आहे आणि त्यामुळंच ही शाळा भरभराटीला आली आली आलेली आहे. अशीच खूप उंचावर जावो हीच अपेक्षा करणारी त्यांच्याच शाळेतील एक सहशिक्षिका सौ मंगल पाटील.
हा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम होता. या हा जो काय कार्यक्रम घ्यायचा होता तर याच्या मागचे वेगवेगळे असे उद्देश होते. म्हणजे एकच उद्देश म्हणून नव्हता. शैक्षणिकपासून तर तुमच्या शारीरिक शारीरिक त्याचबरोबर आरोग्यविषयक, संस्कृतीविषयक, देशाच्या एकते सं च्या संदर्भात हा विविध अंगाचा, विचारांचा, तत्वाचा आणि संस्कृतीचा आणि कलेचा विचार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला करण्यात आला होता. आणि हा अत्यंत सुंदररित्या त्या ठिकाणी त्याचं आयोजन झालेलं म्हणजे झालं. आणि तसंच त्यामुळं सर्वांना हा कार्यक्रम चांगला झाल्यामुळं आणि आवडल्यामुळं सगळ्यांना सगळ्यांना म्हणजे आनंद वाटला. स सगळ्या हा सगळ्या उत्साह होता पॅरेंट्समध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकामध्ये, विशेष म्हणजे शिक्षकामध्ये होता, पॅरेंट्समध्ये होता.
सर्वांमध्ये उत्साह होता जास्त. बरोबर.
याचं तर हे असं झाल्यामुळं उलट आम्हाला आनंद वाटला, उत्साह वाटला, आणखीन एनर्जी निर्माण झाली.
आनंद झाला.
असं भविष्यामध्ये याच्यापेक्षा मोठाले कार्यक्रम आम्ही घेऊ.
जल्लोष चिमुकल्यांचा यामध्ये आम्ही विविधतेत एकता म्हणजे पूर्ण भारत दर्शन विद्यार्थ्यांना, पालकांना अ, दाखवलं. त्यातून त्यांची भाषा, त्यांचे पोशाख, त्यात तेथील बोलणी, तेथील राहणीमान हे आम्ही या कार्यक्रमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आणि अतिशय उत्कृष्टपणे हा कार्यक्रम आज पार पडला. याचं सर्व श्रेय आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका व तसेच माझे सहशिक्षक या सर्वांना, तसेच पालकांना, विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांच्या परफॉर्मन्सशिवाय कार्यक्रम होऊ शकत नाही, तर त्या चिमुकल्यांना अ, जातं आणि त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाचा खूप खूप आनंद घेतला. पालकांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
आपले गेस्ट कोण कोण आले होते, त्याचं नाव?
अ, आमच्या शाळे अ, म्हणजे आमच्या कार्यक्रमासाठी गेस्ट आले होते शितोळे सर.
उपसंचालक अनिल डॉक्टर अनिल साबळे सर, त्यानंतर देवगिरी बँकेचे चेअरमन किशोर शितोळे सर, त्यानंतर दशरथ मुळे सर इत्यादी गेस्ट आले होते आपल्या कार्यक्रमात.
अच्छा. टीचरचं नाव?